नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे म्हणजे एका कस्टमरचे बरेच सारे साडी आणि ब्लाऊज आहेत शिवायला आले. त्याच्यात काही एक दोन साड्यांचे आपल्याला घागरा पण शिवायचा आहे. तेच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे की कुठल्या साड्यांचा आपल्याला घागरा शिवायचा आहे, म्हणजे स्कर्ट आणि खाली वर टॉप आणि खाली स्कर्ट. असं लग्नात आता खूप सारा ट्रेंड आहे की साड्यांचा आपण घागरा चोली शिवताना सेम त्याच पद्धतीने. तर हा नवरीसाठी शिवायचा आहे, हळदीला म्हणजे मेहंदीला याला वगैरे याच्यासाठी त्यांनी दिलेलं आहे शिवायला. तर त्याच साड्या मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे बघा, ही एक साडी दिलेली आहे त्यांनी. याचा आपल्याला वरती टॉप आणि खाली स्कर्ट अशा प्रकारे घागरा चोळी शिवायचा आहे. तर इथे बघा, पूर्ण साडी मी खोलून तुम्हाला दाखवते. तर इथे बघा, हा पदर आहे. इथे बघा, अशा प्रकारे पूर्ण अशी साडी आहे. खालच्या साईडला मोठी बॉर्डर आहे आणि वरच्या साईडला थोडीशी छोटी बॉर्डर आहे. आणि इथे पुढे थोडासा प्लेन भाग दिलेला आहे. आणि हा जो आहे तो आपला ब्लाऊज पीस आहे. तर याच्यापासूनच आपण घागरा चोळी शिवणार आहोत. तर तुम्हाला याचा घागरा चोळीचा व्हिडिओ बघायचा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. ह्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन. खूप सुंदर आणि खूप सोप्या पद्धतीने आपण घागरा चोळी बनवणार आहोत. आणि याची कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी तुम्हाला नक्की शेअर करेन, कशा प्रकारे आपल्याला घागरा चोळी शिवायची असते, एकदम डिटेल मापासहित. तर साडी पण खूप सुंदर आहे, सॉफ्ट आहे, सिल्कमध्ये आहे. तिथे बघा अशा प्रकारे. आणि ही जी साडी आहे ते या साडीचा आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे. साडी फॉल बिडिंग करायची आहे आणि ब्लाऊज शिवायचा आहे. त्याच्यानंतर काही ड्रेस दिलेले आहेत फिटिंग करायला. इथे बघा, हा ड्रेस आहे, कुर्ता आहे वरचा, जीन्स वरचा. हा पण ड्रेसच आहे, फिटिंगसाठी दिलेला आहे. आणि इथे बघा, ही एक साडी आहे. वाव, खूपच सुंदर अशी साडी आहे. तुम्ही बघा, याच्यावर स्टोनचं पूर्ण स्टोन चिकटवलेले आहेत अशा प्रकारे पदराला ह्याला पूर्ण. व्हिडिओ तेवढं क्लिअर दिसत नाही, पण खूप सुंदर असं लुक आहे. म्हणजे ही जी डिझाईन आहे याच्यावर पूर्ण स्टोन चिकटवलेले आहेत आणि इथं बॉर्डरला पण पूर्ण याच्यावर असे जे स्टोन आहे ते चिकटवलेले आहेत, पूर्ण साडीवर आहेत. हे पदराच्या साईडला अशा प्रकारे.
आणि ब्लाऊज पीस हा दिलेला आहे, पण ब्लाऊज पीस खूपच सिंपल दिलेला आहे. ब्लाऊज पीसला बॉर्डर वगैरे अजिबात नाही. साडी छान आहे, पण ब्लाऊजला त्यांनी ही बॉर्डर द्यायला पाहिजे होती, तशी अजिबातच बॉर्डर दिलेली नाही. सिंपल एकदम ब्लाऊज पीस दिलाय बघा ना. हा आहे तो ब्लाऊज पीस आहे. अशी बॉर्डर दिली असती म्हणजे छान हाताला किंवा डिझाईन वगैरे करायला छान झालं असतं. त्याच्यानंतर ही आहे नेक्स्ट साडी. खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे ग्रीन आणि पिंकचं. इथे बघा डार्क ग्रीन साडी आहे आणि डार्क पिंकच त्याची बॉर्डर आहे. तर हा पदर आहे आपला साडीचा आणि पूर्ण साडीवर असं बुट्टीचं वर्क आहे. इथे बघा अशा प्रकारे. आणि याच्यात पण हा प्लेन ब्लाऊज पीस दिलेला आहे, पण हाताला ह्याला बॉर्डर आहे त्यामुळं छान कॉम्बिनेशन आहे याचं. खूप सुंदर अशी साडी आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट साडी, आता ट्रेंडमध्ये असलेल्या साड्या या स्टोन वर्कच्या. तिथे बघा बॉर्डर अशी पूर्ण भरलेली आहे स्टोनने. टिश्यू मध्ये ह्याचा कपडा आहे साडीचा. अशा प्रकारे सॉफ्ट आहे, पण एकदम अशी नरम आहे, कडक अजिबात नाही. आणि खालच्या साईडला हाफमध्ये पूर्ण असं स्टोन चिकटवलेले आहेत. बॉर्डर पण खूप सुंदर आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट साडी बघा ही आहे. तर ही सिंपल मधूनच आहे, आपले डेली वेअरसाठी असतात तशा प्रकारच्या. तर इथे बघा हा त्याचा ब्लाऊज पीस आहे आणि ही अशी पूर्ण साडी आहे. त्याच्यानंतर ही नेक्स्ट साडी आहे बघा आपली. ही पण खूप सुंदर अशी साडी आहे, बॉर्डर छान आहे याची आणि हा ब्लाऊज पीस आहे. ही पूर्ण साडी अशी आहे, वर आणि खाली दोन्ही साईडला अशी मोठी बॉर्डर दिलेली. कॉम्बिनेशन छान आहे, कलर कॉम्बिनेशन साडीचं आणि बॉर्डरचं पण मस्त आहे. अशा कलर कॉम्बिनेशनच्या साड्या असल्या ना की घातल्याच्या नंतर खूप सुंदर दिसतात, अट्रॅक्टिव्ह अशा लुक येते याने. मस्त आहे ही पण साडी. आणि त्याच्यानंतर बघा ही एक साडी आहे.
इथे बघा अशा प्रकारे ही साडी आहे आणि हा पदर आहे. आणि बॉर्डर दोन्ही साईडला मोठीच दिलेली आहे. खालच्या साईडला पण मोठी, वरच्या साईडला ही बॉर्डर छोटी आहे, खालची थोडीशी मोठी आहे. याचं पण कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे आणि ब्लाऊज पण खूपच मस्त दिलेला आहे, प्रिंटेड असा पूर्ण. ते बघा अशा प्रकारे ही साडी आहे आणि ही लास्टच्या दोन साड्या मऊसतून आहेत, एकदम नरम अशा. ते इथे बघा ही पण खूप सुंदर आहे. सूत खूप छान आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्या साड्यांचं जे सूत आहे ना ते एकदम मऊ आणि मस्त आहे. त्याचप्रमाणे बॉर्डर ज्या आहेत त्या खूपच सुंदर अशा आहेत. आणि ह्या ज्या साड्या आहेत त्या एकाच कस्टमरच्या आहेत. ॲक्च्युली ह्या नवरीच्या साड्या आहेत, सगळ्या साड्या ह्या नवरीच्या आहेत. त्यातले फक्त एकाच ह्याच्या आपल्याला घागरा चोळी शिवायची आणि बाकीच्या सगळ्या साड्यांच्या आपल्याला ब्लाऊज शिवायचे आहेत. ते याच्या बघा हा ब्लाऊज पीस आहे या साडीतला. इथे बघा अशा प्रकारे हा ब्लाऊज पीस आहे आणि पूर्ण साडी जी आहे ती अशी आहे. ही पण साडी घातल्यानंतर लुक खूप छान येतो. असे जे प्रिंटेड साड्या असतात ना याचा लुक घातल्याच्या नंतर खूप छान येतो. आणि हा जो आहे तो पदर आहे. तर इथे बघा अशा प्रकारे अशा टोटल बऱ्याच साड्यात मी काही मोजल्या नाहीत, पण 8-9 तर नक्कीच असतील. आणि 2 ड्रेस आहेत फिटिंगला आणि ह्या साडीचा आपल्याला खूप मस्त असा घागरा चोळी शिवायचा. याचा लुक मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. त्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे याचा व्हिडिओ तुम्हाला भेटेल. नोटिफिकेशन ची बेल असते ते प्रेस करा, म्हणजे त्याचं नोटिफिकेशन येईल. नाहीतर तुम्ही जरी सबस्क्राईब केलं आणि नोटिफिकेशनची बेल नाही दाबली तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटत नाही. तर चला आता मी या सगळ्या साड्यांचं ब्लाऊज पीस काढून घेते आणि याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही तुमच्यासोबत शेअर करेन. आणि ह्यातल्या ज्या काही ब्लाऊजला डिझाईन वगैरे करायची असेल ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. सिम्पल असेल तर मग नाही शेअर करणार, पण पूर्ण ब्लाऊज शिवून झाल्याच्या नंतर त्याचा फायनल लुक तुम्हाला दाखवेन. Okay, thank you.